ज्या टायमाला लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर लक्ष्मण असणारा रणांगणाच्या ठिकाणी मूर्छित पडलेला आहे. मूर्छित पडलेल्या लक्ष्मणाला काय केलं? आपल्याला दुर्नागिरी आणल्याशिवाय पर्याय नाही. दुर्नागिरी आणणारा व्यक्ती कोण आहे?
मोटरसायकलीची चावी स्टेजवर आहे, कोणाची असेल त्याने घेऊन जा.
दुर्नागिरी आणण्याकरता जाणारा व्यक्ती असणारा कोण आहे? सर्व असणारा, सर्व वानरामध्ये असणारा, सर्व त्या ठिकाणी जेवढी त्या अयोध्येहून गेलेल्या प्रभू रामचंद्राला साथ देणारे वानर त्या ठिकाणी सर्व जे सैन्य होते, या सैन्यामध्ये बलाढ्य कोण होते? हनुमंतराया. तू असणारा काय आहेस? मध्यरात्री जावणी धरती घेतली लंके, लंकेची असणारी तू धरती घेतलीस मध्यरात्रीला. राजा रावणाची सभा पालती केलीस. काय चालू केलं हे? सुषेणानं असणारी स्तुती चालू केली प्रभू रामचंद्रा चंद्राच्या भक्ताची, हनुमंताची. हनुमंत असणारी स्तुती करून आपल्याला जर दुसऱ्या माणसाला जर विनंती करायची असेल तर काय करावं लागतं? त्याची स्तुती चालू करावं लागते. मग तू असणारा बलाढ्य आहेस, तू असणारा सगळ्यात मोठा आहेस, तुझ्याशिवाय हे कार्य होणार नाही. पण हनुमंतरायाला हे सांगण्याची गरज नव्हती, तरी सुद्धा काय केलं? सांगायला चालू केलं, तू इतका बलाढ्य आहेस, मग असणारा तू दुर्नागिरी आणू शकतोस. दुर्नागिरी आणल्यानंतर रा असणारा प्रभू रामचंद्राचा बंधू लक्ष्मण यांना उठवू शकतोस. काय म्हणा मग पुढं बोला.
चौदा सहस्र वनचर तो मारिले एकसर, झाड झाडोलिया समग्र.
हा.